तुमच्या घरातला कचरा याच्यामध्ये पूर्णपणे निर्मूलन होतं आणि त्याचं रूपांतर उत्कृष्टपणे लिक्विड मॅन्युअरमध्ये होतं. तर जे काही लिक्विड आहे हे लिक्विड उत्तम प्रकारचं खत म्हणून वापरता येतं. घरच्या गार्डनला वापरा, शेतीमध्ये पिकांना वापरा, भाजीपाल्याला वापरा, फळांना वापरा, फळभाज्यांना वापरा, कुठेही वापरा, सगळ्यांना मल्टिपल युटिलायझेशन याचं होतं.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांपासून गावात राहणाऱ्या लोकांपर्यंत सर्वांना केळ कचरा मॅनेज कसं करायचं, त्याचा वापर कसा करायचा आणि ते शेतात कसं वापरता येईल, अशा प्रकारच्या खूप साऱ्या समस्या असतात. अशाच समस्यांवर एक उपाय घेऊन आलेले देशपांडे सर आणि त्यांची पेटेंटेड टेक्नॉलॉजी, त्यांनी कसं या कचऱ्याचं बायोगॅसमध्ये रूपांतर करून कसं ते शेतासाठी वापरता येऊ शकतो, स्वतःच्या फायद्यासाठी वापरता येऊ शकतो, अशा प्रकारची सर्व माहिती आपल्याला देशपांडे सर देतील आणि त्यांच्या प्रॉडक्ट काय आहे आणि त्यांचा प्रॉडक्ट कसं आताचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात याबद्दलची आपल्याला माहिती देतील. तर नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार सर, तुमची हे जे टेक्नॉलॉजी आहे किंवा जे काही जे तुम्ही तयार केले आहे सर, ते कशा प्रकारे कोणाच्या फायद्याचं आहे आणि ते कसं वापरू शकतात आणि त्यासाठी काय काय खर्च येऊ शकतो याच्याबद्दल माहिती द्याल सर.
हे आपण एक डायजेस्टर बनवलेलं आहे. मल्टिपल फीड म्हणजे काय की तुमच्या घरामधलं किचनमधलं वेस्ट, ते भाज्यांचं असू दे, चहाचा गाळा असू दे, व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, फळांचे साले असू दे, काही असेल ते सगळं क्रश करा, इथून आतमध्ये टाका. आतमध्ये टाकणे हा एकच कार्यक्रम तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरातला कचरा याच्यामध्ये पूर्णपणे निर्मूलन होतं आणि त्याचं रूपांतर उत्कृष्टपणे लिक्विड मॅन्युअरमध्ये होतं. हे लिक्विड मॅन्युअर त्याच्यामधनं तयार होतं, जे इथून बाहेर पडतं. हे स्टॉक करण्यासाठी खाली तुमचा कोणताही कंटेनर ठेवा, बकेट ठेवा, काही ठेवा, ते भरलं की दुसरं ठेवा. आपल्याला हे जे काही लिक्विड आहे हे लिक्विड उत्तम प्रकारचं खत म्हणून वापरता येतं. घरच्या गार्डनला वापरा, शेतीमध्ये पिकांना वापरा, भाजीपाल्याला वापरा, फळांना वापरा, फळभाज्यांना वापरा, कुठेही वापरा, सगळ्यांना मल्टिपल युटिलायझेशन याचं होतं. असा हा एक्सपिरियन्स आहे. त्याचा एक्सपिरियन्स म्हणून हे झाड आपण दाखवू शकतो. हे एवढ्याशा प्लास्टिकच्या डब्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आलेली आहेत. बांबू आहे, शोभेचं झाड आहे, ब्रह्मकमळाचं झाड आहे, त्याच्यानंतर मनी प्लांट आहे. असे 5-6 प्रकारची झाडं एकाच ह्याच्यात आली. त्याच्यामध्ये माती नाही, फक्त थोडंसं खत आणि पाणी याच्यावरच ही जगली. आता हे प्रदर्शनामध्ये याला 2-3 दिवस याला पाणी दिलेलंच नाहीये, तरी पण याचा जीव बघा कसा आहे ते. त्याच्यावरनं आपल्याला कळतं की काय पॉवर आहे. हा निसर्ग आहे. माझं म्हणणं आहे निसर्गावर प्रेम करा, तो तुम्हाला सगळं देतो. या डायजेस्टरमध्ये काय नाविन्य आहे, तर ही टेक्नॉलॉजी जी आहे ती बायोगॅसचीच आहे, परंतु याच्यामध्ये नाविन्य असं आहे की आपण याला कुजण्यासाठी याच्यामध्ये ड्रम सिस्टीम केलेली आहे. या अशा पद्धतीचे आपण ड्रम तयार करतो.
हे एकात एक असे 3 ड्रम असतात. या 3 ड्रममध्ये ठेवतो. हे कशासाठी आपण केलंय तर कमीत कमी जास्त जागेमध्ये जास्तीत जास्त सरफेस एरिया तयार व्हावा आणि त्याच्यातनं जास्तीत जास्त बॅक्टेरियल कॉलनी तयार व्हाव्या, चांगल्या प्रकारचं खत तयार व्हावं, जास्तीत जास्त गॅस मिळावा, म्हणून आपण ही सगळी रचना केलेली आहे आणि याचं पेटंटही आपण मिळवलेलं आहे. आता ही अशी रचना तुम्हाला कुठल्याही बायोगॅसमध्ये दिसणार नाही, जे हे केलेलं आहे. त्याच्यानंतर मग आपण हे उपरं टाकतो. म्हणजे आपलं काम जे आहे ते फक्त याच्यामध्ये टाकणे एवढंच काम करायचं आहे. मग तो रेसिडेन्शियल असेल, म्हणजे एका माणसासाठी असेल, सोसायटी असेल, अपार्टमेंट असेल, रेस्टॉरंट असेल, हॉटेल असेल, फार्म हाऊस असेल, काही असलं तरी या सगळीकडे लागू पडतं. म्हणजे सगळ्यांसाठी आहे. इंडिव्हिज्युअल टू कम्युनिटी, कॉर्पोरेट कंपनीला सुद्धा चालतं. रॉ मटेरियल ज्याला आपण म्हणू, मग ते गाईंचं शेण असेल, घोड्यांची लीद असेल, गाढवाचं हे असेल, डुकराचं असेल, पोल्ट्रीचं असेल, कोणतंही असू द्या, ते मल्टिपल आणि सिंगल दोन्ही डायजेस्ट करण्याची क्षमता या डायजेस्टरमध्ये आहे.
म्हणजे 4 लोकांपासून 40 पासून 400 पर्यंत ते किती?
4000 4 लाख पर्यंत साहेब आपण करू शकतो. ज्याचा उपयोग स्वयंपाकाचा गॅस, त्याच्या पुढची स्टेप्स म्हणजे आपण तो इलेक्ट्रिसिटी तयार करू शकतो. त्याच्या पुढची स्टेप म्हणजे CBG किंवा CNG पर्यंत जाऊ शकतो. कारमध्ये भरणारा CNG पण ह्याच्यापासून तयार होतो. आता या ज्या इक्विपमेंट आहेत, म्हणजे इलेक्ट्रिसिटी करायची तर जनसेट तुम्हाला रेडीमेड मिळतो, CBG करायचा तर इक्विपमेंट रेडीमेड मिळते, CNG करायचा तर इक्विपमेंट रेडीमेड मिळतं. तुम्हाला फक्त गॅस प्युरिफिकेशन आणि त्याचं प्रेशराईज कॅल्क्युलेशन ते करून तुम्हाला ते हे करायचं आहे, बाकी काही करायचं नाही. म्हणजे ही टेक्नॉलॉजी नॅनो टेक्नॉलॉजी पण आहे आणि ह्यूज टेक्नॉलॉजी पण आहे. ते कम त्याच्यामध्ये पण करू शकता, बाहेर पण करू शकता.
सर म्हणजे सगळ्यात जास्त लोकांचं हेच म्हणणं असतं बायोगॅससाठी की याच्यातून खूप जास्त वास येतो किंवा खूप जास्त हे होतं, तर मग ह्या गोष्टीसाठी कसं करतात?
हा, या गोष्टीसाठी असं आहे की आपण आता मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं की आपण कस्टमाइज डिझाईन करतो. कस्टमाइज डिझाईन म्हणजे काय आहे की तुमच्याकडे नेमकं मटेरियल किती अवेलेबल आहे. मग आपण काहीतरी एक ॲझम्पशन करतो की इतक्या मटेरियलला आपल्याला किती व्हॉल्यूम घ्यायला पाहिजे. मग त्याप्रमाणे जर आपण व्हॉल्यूम घेतला, कॅल्क्युलेशन केले, कस्टमाइज डिझाईन केलं आणि समोर ज्यांच्याकडे करतो तिथे इन्स्ट्रक्शन्स दिल्या की बाबा तुम्ही हे 5 किलोच्या वर टाकायचं नाही, तर त्या जर त्यांनी फॉलो केलं तर हा कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. पण लोक काय करतात की घेताना कमी किंमत व्हावी म्हणून 5 किलोचा घेतात आणि 10 किलो भरतात. इन that केस हे सगळे स्मेल होणे, बंद पडणे, चोकअप होणे ह्या घटना घडतात. म्हणजे टेक्नॉलॉजी असंच कोणीही केलं, मी करू किंवा कोणीही करू, ती चांगलीच आहे. वास येत नाही, काही होत नाही, काही प्रॉब्लेम नसतो. आणि कोणती तसं तुम्ही वासाचा विषय घेतला तर कोणत्याही आपण डायजेशनची प्रक्रिया झाली, कुठेही झाली, ती बाहेर होऊन दे, अनएरोबिक होऊन दे, अरोबिक होऊन दे, वास हा येतोच. तर ह्याच्यातनं येणारा वास जो आहे हा बेरेबल आहे, न्यूसन्स काही नाही.
याच्यातला दुसरा एक बेनिफिट असा आहे की this works as a repellent.
हां.
म्हणजे माशा आणि डास किंवा तत्सम जे काय गोष्टी असतील तर त्या पळून जातात, त्या या वासाला थांबत नाहीत. म्हणजे आपला फायदाच आहे ना माणसाच्या दृष्टीने.
हो हो.
मग कधीतरी काय होतं की याच्यामध्ये किडी बिडी दिसतात, लोक घाबरतात. तसं काय नाही, त्या हेच बनवणारे असतात,
बेनिफिशियलच असतात ते.
हा, त्या माणसाला त्रास देत नाही. ते हे काय लिक्विड तुमचं सांडलं तर त्याच्यात असल्या दिसल्या तर आपल्याला फक्त काय आहे की ते थोडंसं किळसवाणं वाटतं, पण प्रॅक्टिकली ते काहीच करत नाही. ते लिक्विड वाढलं की ते मरून जातं, कारण ते त्याच्यातच जगत असतं.
हां.
त्याचा न्यूसन्स काय नाही, कारण माझ्याकडे ते 3 वर्षाची 5 वर्षाची मुलं आहेत घरात, काही प्रॉब्लेम नाही. ती त्या ह्याच्या जवळ खेळतात. तिसऱ्या मजल्यावर टॅरेसवर केलंय.
सर, मग जर हे लावायचं झालं तर मग असं कुठं सोयीस्कर लावायला पाहिजे की कुठं पण लावू शकतो आपण?
कुठेही लावू शकतो. म्हणजे तुम्ही तुमच्या घरातल्या टॅरेसवर लावू शकता, फ्लॅटच्या टॅरेसवर लावू शकता, सूर्यप्रकाशात नसलं तरी चालतं. निसर्गाप्रमाणे करता याला कुठलंही काही हे लागत नाही, म्हणजे मशिनरी ज्याला म्हणतो ते लागत नाही, त्याला पैसे लागत नाही, दुसरी एनर्जी लागत नाही बाहेरची. फक्त तुम्हाला बारीक करायला जी एनर्जी लागेल तुमच्या व्हॉल्यूमप्रमाणे ते मशीन तुम्हाला घ्यावं लागेल. मग छोटं घरगुती असेल तर आपल्या घरच्या मिक्सरवरच बारीक होतं ना, मग काय त्याला काय खर्च येत नाही, कारण तुम्ही घरचा मिक्सर पण नवीन विकत घ्यायची गरज नाही. फक्त एक भांडं याच्यासाठी वेगळं ठेवा. आपली मानसिकता आहे, तेच भांडं स्वच्छ करून वापरायचं.
हां, हां.
बाबा मुळाची चटणी केली मी खात नाही, तर थोडीशी मानसिकता अशी होती की अरे हे भांडं कशाला वापरायचं, भांडं नवीन विकत घ्या, संपला विषय.
हां. नक्की सर, तुमचं हे एक व्यवसाय नसून मला जितकं समजलं एक मोहीम आहे सर. जर कोणाला या मोहिमेसोबत जुळायचं आहे तर मग ते कसं कसं रित्या जुळू शकतात तर तुमच्यासोबत?
ही एक आपली मिशन आहे. ज्यांना या विषयातली आवड आहे ते सगळे याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. त्याच्यानंतर ज्यांना आर्थिकदृष्ट्या काही गरज आहे तेही याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात.
म्हणजे यांना व्यवसाय करायचा असेल,
ज्यांना व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एखादा एजंट बनू शकतो, एखादा वर्कशॉपचा ओनर बनू शकतो, एखादा स्टार्टअपचा ओनर बनू शकतो, फ्रँचायझी देऊ शकतो, डिस्ट्रीब्युटरशिप देऊ शकतो.
कोणी फ्रँचायझी वगैरे पण.
आणि त्यांनी काही भांडवल न लावता काही सुरुवात करावी अशी व्यवस्था आपण ठेवलेली आहे. म्हणजे खिशातून पैसे घालण्याची गरज नाही.
नक्कीच सर, नक्कीच. अशा सारख्या मिशन्सची किंवा अशा सारख्या याची आता सध्या गरज आहे सर आपल्याला, कारण की प्रत्येकालाच जवळपास त्रास होतो, कोणीच नाही ज्याला त्रास होत नाही.
बरोबर बरोबर.
आणि त्याचे फायदे जसं तुम्ही समजावून सांगितले तर प्रत्येक स्टेपला त्याचे फायदे आहे. मला गॅस पण मिळतो, त्याच्यातून मला एक चांगलं खत मिळतो, जैविकरित्या तो खूप चांगला असतो जसं तुम्ही आता सांगितले होते ते. सर, मग याच्यापासून निघालेले प्रॉडक्ट आहे ते तुम्ही मार्केटेबल पण करू शकता.
हो, मार्केटेबल करू शकतो आणि चांगले पैसे त्याच्यामध्ये मिळू शकतात.
तर नक्कीच सर, जे कोणी दर्शक आहेत ते नक्कीच अशा संधींचा फायदा करतील किंवा सोनं बनवतील. जर तुम्हाला जर कोणाला किंवा तुमच्या या मोहिमेसोबत जोडायचं तर तुम्ही मोबाईल नंबर सांगू शकता?
हो, माझा नंबर आहे 9011909060. आल्हाद देशपांडे नाव आहे. बनाना प्रोडक्शन, फ्लॉवर प्रोडक्शन, पपेता प्रोडक्शन.
मी कुठले तिचं लावा या सगळ्या गोष्टींना याचा उपयोग.
सर, तुमच्या कंपनीचं किंवा जे कमर्शियल तुम्ही प्रोडक्ट देतास त्याच्याबद्दल थोडी.
मी आत्ता ती एंटरप्राइजेस म्हणून ठेवले. माझा असा उद्देश आहे की धुळे असे लोक पुढे येऊन त्यांनी हा व्यवसाय पुढे न्या. म्हणजे पेटंट विकणे, त्यातून मला भरपूर पैसे मिळू शकतात किंवा कंपनीकडून मी भरपूर पैसे कसे मिळू शकतो, पण तो अप्रोच नसून ही टेक्नॉलॉजी तळागाळापर्यंत पोहोचावी हा असं.
एजन्सी.
Team
जे तुम्ही
ही मग त्यांनी चॉईस का नेमची काय बाब आहे ते नाही बस आपण नाही.
ठीक आहे.
असं काही नाही, माझंच घ्या आणि मलाच द्या.
हा रोज 500 किलो फीड लागतं याला. गाईचं शेण, बकरीच्या लेंड्या आणि जेवणाचं लेफ्ट ओव्हर. 600 लोक इथं काम करतात, त्यांचं लेफ्ट ओव्हर, त्याच्यावरती आपण हा प्लांट त्यांना करून दिला. त्याच्यामध्ये जो गॅस तयार होतो तो इक्वलंट टू 10 kg LPG असा प्रोजेक्ट आहे. मोठा आहे. साधारण 9-9.5 लाख रुपये याला खर्च झाला टोटल. त्याच्यानंतर हा आपण आळंदीच्या एका रेसिडेन्शियल स्कूलमध्ये केला. स्नेहवन नावाचं स्कूल आहे, त्यांच्याकडे केला. त्यांच्याकडे गायी आहेत आणि 70-80 मुलांचं लेफ्ट ओव्हर आहे जेवणाचं किंवा भाज्या बिज्या काय करतात त्याचं. तर त्या ह्याच्यामध्ये आपण त्यांना हे करून दिलं. 60-70 मुलांचं जेवण रोज होतं. त्याच्यानंतर हे आहे, आपण हा एक इंटरनल स्ट्रक्चर कसं असतं त्या संदर्भामध्ये लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मग हे जे आहे हे आता आपण शुक्रवार पेठेमध्ये डॉक्टर चांदोरकर म्हणून आहेत, त्यांच्याकडे बसवलं होतं. तर ते काय करत होते, भाजीचा व्यवसाय करतात. तर भाजीच्या व्यवसायामध्ये कटिंग करून किंवा साफ करून जे लेफ्ट ओव्हर राहायचं ते ह्याच्यामध्ये आपण टाकायचं. त्यांना खूप प्रश्न होता की हे टाकायचं कुठे, कॉर्पोरेशनवाले पण त्यांना त्रास देत होते. मग हे ह्याच्यात टाकल्यानंतर त्यांना खत मिळालं. यांची सोलापूरला शेती आहे. खत साठलं की हे ट्रान्सपोर्ट करायचे शेतावरती, प्लांट पुण्यामध्ये, खत सोलापूरमध्ये, असं यांनी हे उपयोगात आणलं आणि चांगलं प्लांट आहे. मग हे त्यांच्या टॅरेसवर आहे. चिंचवडमध्ये आपण बसवला आहे. त्यांच्या तिसऱ्या मजल्यावरती जे टॅरेस आहे त्याच्यावरती हा केला आहे. त्यांच्याकडे टॅरेस गार्डन आहे. टॅरेस गार्डनला त्यांनी माझ्याकडनं 4-5 वेळा खत नेलं, 1,500-1,500 रुपयाचं विकत. मी म्हणलं, अहो असे पैसे मला कशा करता देता तुम्ही, असं विकत नेऊ नका, तुम्ही एक युनिट करून टाका, तुमचं खत तुमच्याजवळ, तुमच्याकडे बाकी तुमचं लेफ्टओव्हर आहेच ना. मग त्यांना पटलं, त्यांनी केलं. आता त्यांना ते म्हणतात की हे थोडं छोटं झालं, जरा मोठं पाहिजे होतं. हे नवीन डेव्हलप केलेलं मॉडेल आहे. याच्यामध्ये आपलं लेफ्टओव्हर जे आहे ते बारीक करायला लागत नाही, ते ॲज it is तुम्ही याच्यामध्ये टाकून द्या. म्हणजे इथून आत एंट्री करा. एंट्री केल्यानंतर ते या जाळीमध्ये जाईल. हे जाळीमध्ये गेल्यानंतर ते या ह्याच्यामध्ये जाईल, असं याची रचना आहे. ह्याच्यात गेल्यानंतर परत तुम्ही जाळे, एकदा ही जाळी अशीच असते, लेफ्टवर टाका ह्याच्यात, ते सगळी प्रक्रिया तयार होते. तयार झालं की इथून बाहेर येतं. आता याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक असा आहे, याच्यामध्ये गॅस होतो. याच्यामध्ये जो काय गॅस होईल तो आपल्याला तुमच्या ड्रेन पाईपला कनेक्ट करायला लागतो आणि खूप कमी गॅस तयार होतो, वापरता येत नाही. अगदीच वापरायचं असेल तर एक बॅग विकत घ्यायला लागते, ती पूर्ण भरायची 500 लिटर 1000 लिटर, ती भरल्यानंतर वापरायची. मग ती 3 दिवसांनी भरेल का 4 दिवसांनी भरेल हे नाही सांगता येणार, पण भरली की वापरा, ती वन टाइम स्वयंपाक तुमचा होऊन जाणार. असं तसं त्याच्यामध्ये नाही आहे. त्याच्यामध्ये अगदी छोटं असलं तरी 2 दिवसात बॅग भरते, कारण त्याच्यातला सगळा गॅस कलेक्ट होतो. तसं याच्यामध्ये होत नाही. मग याच्यामध्ये मेंटेनन्स आहे. काय मेंटेनन्स आहे की ते जेव्हा हे चोकअप होईल जाळीचं भांडं, तेव्हा त्यातलं आतलं सगळं फायबरच मटेरियल काढून तुम्हाला परत ते क्लीन करायला लागेल आणि पुन्हा परत रिस्टार्ट करायला लागेल. असं केलं की हे पण चांगलं आहे. मग हे किमतीला कमी पडेल आणि आपण ह्याच्यातही 304 इंडस्ट्रियल स्टेनलेस स्टील वापरतो, कधी खराब होणार नाही, काय नाही, असं तेही 304 आहे. म्हणजे लाईफ टाईम ते तुम्हाला गेलं पाहिजे. उगाच आपण काहीतरी करून दिलंय, ते तुटलंय, फुटलंय, खराब झालंय, गंजलंय, भोकं पडलीत, हा कुठलाही कंप्लेंट आपल्याला नको आहे. फक्त तुम्ही 2 किलो जर घेतलंय आणि 5 किलो टाकताय हे मात्र करायचं नाही.
याचं मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस आपण एक प्रोजेक्ट म्हणून बघतो, त्यावेळेस जे काही आपल्याला जागा किती लागेल, त्या जागेमध्ये किती डायजेस्टर्स बसू शकतील, त्याचं एकमेकांना कनेक्शन कसं करायचं, ह्याचे सगळे काम आपण कॉम्प्युटराईज करत असतो. हे जे काही डिझाईन आहे, ह्याच्यात किती काय काय मटेरियल लागेल, SSचे सध्याचे रेट काय चालू आहेत, ह्याचं सगळ्याचं कॅल्क्युलेशन आपलं कॉम्प्युटराईज चाललेलं असतं आणि त्याप्रमाणे तुम्हाला कोटेशन दिलेलं असतं. याचं वेट आपण असं कॅल्क्युलेट केलेलं आहे की स्लरी गॅसला वरती ढकलेल आणि हा पिंप वरती यायला लागेल. गॅस जसं भरेल तसं तसं वरती येईल. गॅसचं वेट जास्त झालं की तो स्लरीला दाबायला सुरुवात करेल. या पद्धतीने आपण ह्याची वेट कॅल्क्युलेशन्स केलेली आहेत. नैसर्गिक पद्धतीने काम चालतं. जर का त्यांना एखाद्या ठिकाणी टेन्शन वाटलं की ते फिरायला सुरुवात होतो हा ड्रम आणि ते ढवळलं पण जातं. त्यामुळे निसर्ग ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने हा डायजेस्टर आपलं काम करतो. आणि मग ह्याच्यातनं आपल्याला कॉस्टवरती काही जणांना प्रॉब्लेम येतात की एवढं SSचं मटेरियल वगैरे वापरून कॉस्ट फुगवायची नसेल, त्यावेळेस आपण फक्त खत निर्मितीसाठी हा एक प्रोजेक्ट इंट्रोड्यूस करून दिलेला आहे.
तर नक्कीच सर, जे कोणी दर्शक आहेत ते नक्कीच अशा संधींचा फायदा करतील किंवा सोनं बनवतील. अशाच प्रकारच्या मोहिमेची आजच्या काळाला गरज आहे. तर धन्यवाद. कृपया अशाच प्रकारच्या कॉन्टेंटसाठी आमच्या चॅनल ऑल अबाउट ॲग्रिकल्चरला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा. धन्यवाद.